राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. manse हे महायुतीमध्ये जाण्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे, फक्त अधिकृत घोषणा होणं बाकी राहिले. मग ती अधिकृत घोषणा कशासाठी बाकी राहिलेली की दोन जागांचा तिढा अजून सुटलेला नाही आहे का, की अजून शे eknath shinde यांची सेना किंवा भाजपच्या डोक्यामध्ये काय वेगळा विचार सुरू आहे का, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण बोलणारच आहोत. पण बाळासाहेबांची आज आठवण झाली आणि मी आता एक व्हिडिओ बघत होतो, तर दहा ते बारा वर्षापूर्वी बाळासाहेबांनी बोललेलं वाक्य त्यांचं भविष्य भाकीत हे अगदी तंतोतंत आज खरं झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जर manse आणि राजसाहेब हे महायुतीमध्ये सामील होतील तर तर ते बाळासाहेबांचं भाकीत काय होतं आणि भाकीत बाळासाहेबांनी काय भविष्यवाणी करून ठेवली होती ते आज कसे सत्य झाले आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, बातम्या चालू आहेत, न्यूज चालू आहेत की manse हे शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवणार आहे, कारण दोनच्या जागा भेटतील त्या धनुष्यबाणावरती निवडणूक लढले तर महायुती देखील तयार आहे. आणि जर असं झालं, मनुष्य धनुष्यबाणावरती जर मनसेचे नेते जर लढले तर खरोखर अगदी आपण म्हणू शकतो बारा वर्षापूर्वी shivsena प्रमुख हिंदू सम्राट balasaheb thakre यांनी एक भविष्यवाणी केलेली ती खरी ठरली ठरली असं आपण म्हणू शकतो. बारा वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरेंनी काय बोलले होते की बा बारा वर्षापूर्वी मला वाटतं एका सभेमध्ये ते बोलले होते की म्हणजे आता असं बोललेलं की आमचा पुतण्या काय म्हणजे पुतण्या डोक्यात काय चाललंय काय कळत नाही, गेला आम्हाला सोडून. पण त्याच्यानंतर त्यांनी खूप भावनिक साथ घातली होती की एकत्र या, आपल्या महाराष्ट्रासाठी एकत्र या, सगळ्यांनी एकत्र येऊन. त्यांना एक प्रश्न पण विचारला गेला होता की राज ठाकरे परत पुन्हा येतील का, असं प्रश्न विचारला तर त्यांनी असं बोललेलं की येतील का नाही येतील ते तर माहीत नाही, पण आले तर आनंदच होईल. तर खरोखर जर आज राजसाहेब ठाकरे आणि manse हे धनुष्यबाणावरती जर निवडणूक लढवणार असतील आणि ते धनुष्यबाण जे वंदनीय shivsena प्रमुख balasaheb thakre यांनी ते तयार केलेलं धनुष्यबाण आणि अशा चिन्हावरती जर manse किंवा राजसाहेबांचे शिलेदार किंवा कार्यकर्ते जर धनुष्यबाणावरती लढ निवडणूक लढवणार असेल तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणतीही असू शकत नाही. एक वेगळा अंतर्गत भावनेतून सुद्धा देखील खूप वेगळा विषय असेल आणि समाजाच्या प्रती किंवा बाकी आपलं राजकारणाच्या दृष्टिकोनातून हा विषय असेलच. आता तुम्ही मला सांगा की manse जर ह्यांच्यामध्ये आले तर मनसेचे जे एक असेल उमेदवार, दोन असेल, आता सध्या तरी अमित ठाकरे आणि बाळा नांदगावकरांच्या नावाची चर्चा आहे, पण जर एकच उमेदवार मिळाला तर ते बाळा नांदगावकरांना उमेदवारी मिळेल की अमित ठाकरेंना उमेदवारी उमेदवारी मिळेल? त्याच्यामध्ये देखील मुंबईची जी जागा देण्यासाठी भाजप इच्छुक आहे तिथून भाजपची अशी अपेक्षा आहे की तिकडून अमित ठाकरे यांनी उभं राहिलं पाहिजे. आणि जर असं झालं तर बाळा बाळा नांदगावकरांची तिथली जागा जाऊ शकते किंवा तो अधिकार जाऊ शकतो असं म्हणू शकतो आपण. आणि जर दोन जागा मिळाल्या तर आत्ताही राजसाहेब दोन जागेसाठी आग्रह आहेत, एक नाशिकची, शिर्डीची, तसे तर तीन जागेंवरती अधिक आग्रह आग्रह करतात, परंतु एक ते दोन जागा तरी सोडायचं महायुतीचं असेल नियोजन.
तर ह्या सगळ्या घडामोडींवरती तुमचं मत प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.